नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, इकडे सर्वजण एकत्र बसलेले असतात तेव्हा जीवा म्हणतो, काय गप्पा सुरू आहे? नंदिनी म्हणते की उद्या आपल्याला आजींचा बर्थडे आहे ना? तेव्हा जीवा हसून म्हणतो, हो उद्याच असतो. नंदिनी म्हणते, सेलिब्रेशनच्या तयारीबद्दलच डिस्कशन सुरू होतं. तर इकडे वसुंधरा आणि रम्या यांचा जीवाला अडकवायचा प्लॅन सुरू असतो. वसू आत्या म्हणते रम्याला की आपण एवढ्या दिवसापासून आपल्याला प्रश्नाचं उत्तर शोधत होतो, त्याचं उत्तर आपल्याला मिळालं. तेव्हा रम्या अति उत्साहात म्हणते की म्हणजे जीवाने दागिने चोरले. तेव्हा वसू आत्या ही पटकन रम्याचं तोंड दाबते आणि म्हणते, शांत बस. तर इकडे मानिनी जीवाला म्हणते की उद्या आपण आजींच्या सर्व दागिन्यांची मांडणी करून घेणार आहोत, तर मी एक आजींचा जो हार तुझ्याकडे दिलेला आहे ना तो सुद्धा मांडूया. तेव्हा जीवा हा चिंताग्रस्त होतो. तर जीवा सांगू शकणार का मानिनीला आजींच्या हाराविषयी सत्य? हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.